We should end it with you.
त्यांना आपला कंट्रोल दिलं, यांना आत चेक करतात. हे चेक करतात आता. इथला नट दिला आतला. आता दुपारच्या टायमिंगला जास्त गर्दी आलेली आहे. जेवण लय ना दे, पण सॉफ्ट मटन आहे आता, काळा रस्सा आता, ग्रेव्हीची गरज पण नाही पडत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपल्याला जायचं आहे, आपला DJIचा ड्रोन आहे ना, त्याचा अँटीना आहे ना नीट करायचा आहे. थोडा रेंजचा प्रॉब्लेम येतोय, तो आपल्या ड्रोन रिपेरिंगवाल्याला दाखवायला चाललो आम्ही. आपल्यासोबत आज सार्थक भाऊ आहे. सार्थक भाऊ, आम्ही चाललोय <laughs> बावधनला जायचंय, बावधनला. आता वाजलेलं आहे 12:30 आणि ड्रोनवाला रिपेरिंगवाल्याने टायमिंग दिलाय की ना 1-1.5 वाजेपर्यंत या म्हणून. सो आता लवकर जायला लागणार आहे आपल्याला. पोचलो आम्ही ड्रोनवाल्याच्या इथं. इथं जायची गाडी कुठून मार, कुठून गेलं ते? हा, इथून वरून नाही का? रात्री चालतो रे एकदा मी, पण माझ्या लक्षात नाही. त्यांना फक्त ड्रोन दाखवायचं आपल्याला. त्याचं रेंजचा प्रॉब्लेम दाखवतोय जरा, आणि तो अँटीना जरा टाईट करायचा एक. त्यांना आपला कंट्रोल दिलं, यांना आत चेक करतात. बघा अँटीना आहे, हे अँटीना टाईट होत नव्हता आपला, ते चेक करतात वाटतं.
काहीतरी नवीन घेतल्यानंतर तुमचा
हे चेक करतात आता. इथला नट दिला आतला. अख्खा लगायचं अख्खा. ओके.
1 hour later.
झालं आमच्या ड्रोनचं. त्यांनी ना गॉगल त्यांच्याकडे ठेवलेला आहे, ते थोडा थ्रेड गेलेला आहे त्याचा. ते म्हणले मी लावतो आणि याला कुरिअर करतो निगडीपर्यंत, मग तुम्ही तिथून कलेक्ट करा. आमच्या इथून साधारण एक 40-45 किलो 51 किलोमीटर अंतर आहे, थोडं लांब पडते. ते म्हणले की नंतर बघू आपण, मग ते रिपेअरिंग करतील रात्री आणि उद्या पाठवतील कुरिअरने आपल्याकडं. आता आम्ही जातो पुढं. मग मग मटण थाळी, चिकन थाळी खायचीच. गोटे भाऊ चालणार आहे आज.
काय बघितलंय मला?
हा का? जर काय कोणाला ड्रोन वगैरे घ्यायचं असेल ना, परचेस करायचं असेल ना, परचेस रिपेअरिंग वगैरे काही पण इश्यू असेल ना ड्रोनबद्दल, ह्या पोराचा नंबर बी टाकतो खाली नाही का. हे चांगलं जेन्युइन माणूस आहे, कारण मी याच्याकडे लास्ट टाइम पण आलतो ना, ड्रोन पडला होता त्यावेळेस आलो तुम्ही यांच्याकडं. यांनी माझ्या कोणते चार्ज नाही घेतले. त्यांनी फक्त बॉडी आणि ते रिमोट कॅलिब्रेशनचा प्रॉब्लेम झाला होता, पडला होता, तरी पण त्यांनी मला नीट करून दिलं व्यवस्थित, लगेच झालता. काय आहे आता मी लय घाबरलो होतो. नवीन माणूस असतो ना, कारण काय ते कॉस्टली वस्तू आहे, एखाद 2,000 रुपये कोणी पण घेऊ शकतो. पण यांना घेतले चांगले. जर काय कोणाला घ्यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर देतो.
I want you to know you're not the only one. Call me wherever you Want, just keep me entertained. Blame it on my age.
गाडी इथं लावली आम्ही पार्किंगमध्ये, आता पुढं चाललोय. अरे यार, ती गाडी नाही आली यांची. ओ, या गाडी बसून जाऊ चल. हा, आयला ड्रायव्हर गेला वाटतं कुठेतरी. इथं गाडी लावली त्यांनी. ओ, कुठं आहे? खराब आहे तर हम पैदल पैदल जाय. चलो. जे jagdamba hotel आहे, होय, सगळं त्यांचं हॉटेल अख्खं मोठं. चला जाऊ आता.
Rain, 우린 젖은 채로 stay 하루 종일 또 또 또 또 색다른 motive. Hush. Fame, like a Grammy 너를 take 매일 갖고 싶어 너만 생각하면 높이
आहे का? आपण कितीला खाल्लेली? 450ला मटण थाळी. इथं कितीला आहे स्पेशल? 380 रुपयाला. रेट पण कमी आहे आणि क्वालिटी पण बघ, बाप आहे. फुल पब्लिक आहे रे आत्ता भरलेलं आहे. आत पण लय गर्दी आहे आत्ता. आत दाखवतो तुम्हाला आत किती पॅक आहे. आणि आत फॅमिलीसाठी
날아. I heard that you've been just searching for someone when you need me right now. It's now or never, babe. I just wanted you to see it's natural desire, 'cause you need me right now, now, now. With you, I can feel it, feel it, feel it in my body. With you,
त्याला मटण थाळी, त्यात आपल्याला भेटते रोटी, बटर रोटी. हे ग्रेव्ही बघा, हे काळा रस्सा आहे आणि हे काळं मटण आहे. मटण घेतलं तर मटण, चिकन घेतलं चिकन येतं. आणि रोटी ऑप्शनल आहे, तुम्ही हे पण घेऊ शकता भाकरी. वाट्या भाऊ कसं आहे? <laughs> पाहुणं पण आणतात.
I can feel it, feel it, feel it in my mind. Do a little extra, just tryna do more.
Chicken mutton बघ किती सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट मटन आहे. आता काळा रस्सा, आता ग्रेव्हीची गरज पण नाही पडत. गाड बाळ लागतो. नाही नेमकं मी ट्रायपॉड नाही आणला, त्याच्यामुळं असं स्टँड नाही लावता येत मला. खाली इथं लावलाय, मागं मोबाईल ठेवलाय.
मागच्या वेळेस तो माईक बिक घेऊन आला.
हाडाला पण असं आहे ना, एकदम शिजलेलं आहे, वेल चांगलं भारी शिजलेलं आहे, असं सॉफ्ट एकदम. मटन किती सॉफ्ट आहे. आपण जे लास्ट टाइम खाल्लं ते कसं कडक होतं, रबर लागत होतं, इथं सॉफ्ट लागतं एकदम. मी तर रस्सा घेत पण नाही, फक्त मसाला संग खातोय.
मी ग्रेव्ही खाल्ली पण नाही अजून, हाय तशीच आहे. त्या मसाल्यात सगळंच खाल्लं मी. भारी झाले. कसं लागलं? <laughs> आळणी भात आहे ना भाऊ, आळणी भात.
Supernova with you. Yeah, she knows I'm feeling Dua Lipa extra. 나는 do it 언제나 Dua Lipa extra. Yeah, Dua Lipa extra. Tell me, tell me what you need right now. I just want that Dua Lipa extra. Dua Lipa extra. Tell me, tell me what you need right now. I just want that Dua Lipa extra. Dua Lipa extra. Don't tell me your last name. You make me go insane. 넌 또 가만히 날 놔두질 못해. I'm afraid you see 내 마음 깊이. Always running out of time, yeah. Take it slow and make it mine.
सार्थक गुलाबजाम खायचा का? का रे?
Up. I heard that you've been just searching for someone when you need me right now. It's now or never, babe. I just wanted you to see it's natural desire, 'cause you need me right now, now, now. With you.
मध्ये ना इथं आत आहे ना एक फॅमिलीवाल्यांना आहे फक्त सेक्शन, बाकी सगळं इथं तुम्ही दोघं तिघं जण आले ते इथे खाऊ शकता. वरती पण फॅमिलीवाल्यांना आहे. जवळपास 400 सिटिंग आहे इथं, 400 टेबल आहे, 400 जण जेवू शकता ॲट अ टाईम. आणि आता दुपारच्या टायमिंगला जास्त गर्दी आलेली आहे. जेवण लय ना दे पण सहज अर्धक रस मोठं हॉटेल टाकलं रे, आणि यात सगळं फॅमिलीसाठी, आणि बाहेर तुम्ही सीट खाऊ शकता. पार्किंग आहे ना इथं पण करू शकता, आणि सेपरेट पार्किंग नाही इथं घेतलेली आहे. बाई लई आहे राव, ना जेवण आहे पण लई. गोटा भाऊ कसं वाटलं?
एक नंबर.
आता भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
आता ऐक नितीन, मी तुझ्या 800 रुपये खर्च केलाय.
<laughs> हा
आता परत म्हणायचं नाही गाडीची पार्टी then, हे then ते दे.
आणि
जनता माफ नहीं करेगी.
आता झालं मिटलं.
आणि डिटेल मध्ये दाखवलं मग कोण दिले?
काय काय दाखवतो डिटेल मध्ये?
अरे माय UPI ने पेड केलं रे मी.
काय?
आता नाही जाणार तो, अमावस्यालाच जाणार मला. गोट्या ओ इथं किचन आहे माग माग चालत हो का ते दाखी सिलेंडर लाईन होते अशा बाटले मोठ मोठले बाटले होते डायरेक्ट.
त्यांना सिलेंडर तेवढे लागत असतील रे दिवस.
अरे मग काय ॲट अ टाइम 400 लोकांची सिटिंग आहे रे ते, पण जेवण लय ना दे राव. आहे का आपल्या इथं असं?
आता 101 लोक तरी असतील.
आपल्या इथं असं आहे का? <laughs> पडल्यानंतर ही पार्किंग त्यांनी विकत घेतलेली, विकत घेतली रेंट घेतली ना माहीत. पण इथं तुम्ही गाडी लावू शकता. ही jagdamba पार्किंग आहे. त्या गोट्या भाऊ, कशी टेस्ट वाटली तुला?
एक नंबर.
अरे मी त्याला रस्सा पण नाही खात रे तो, डायरेक्ट होतं मटणा संग ते काळा असतं ना ते त्यांची ग्रेव्ही तीच खातो मी.
हा.
आमच्या दोघांनी घेतली होती मटण थाळी, मटण थाळी आणि एक पाण्याची बॉटल घेतली. साधारण आमचं बिल झालं 818 रुपये. आमच्या इकडे जर खाल्लं ना तर 450 रुपयाला स्पेशल मटण थाळी. त्या तुलनेत टेस्ट पण फालतू आणि सर्व्हिस पण घाटी. पण इकडं 380 रुपये स्पेशल मटण थाळी, त्याशिवाय एकदम टेस्ट ना टेस्ट, सर्व्हिस पण चांगली त्यांची आणि ॲम्बियन्स पण चांगला आहे.
ADHD. I can't focus on you lately. I want you to know you haven't been on my mind.
आता आम्ही पोहोचले हिंजवडीजवळ. तिथं शेलचा पेट्रोल पंप दिसला इथं, म्हणलं तो कॉफी घेऊ जरा. तुला पाहिजे कॉफी? चल. आता जवळपास आम्ही 3:30 वाजता निघलो होतो, आता 3:30 वाजलेले, 3 वाजून 40 मिनिटं आल्यात. ते कॉफी घेऊन मग पुढे जाऊ परत.
You gotta keep trying 이러다 놓쳤나. Blame it on my ADHD. Did you say you wanna date me? 나 생각보다 그렇게 착하지 않아. 너뿐이라고 거짓말한 건 미안해. I really didn't know how I felt about you. Honestly, I probably should end it with you. 나 생각보다 그렇게 착하지 않아. 너뿐이라고 거짓말한 건 미안해. I really didn't know how I felt about you.